चला, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज जातो आहोत नातसून बघायला. तर मस्त सोबत असा छान कार्यक्रम होणार आहे. चला मग. सगळ्याजणी आम्ही वाडीवर जमणार होतो, पण माझा नातू म्हणजे ना स्वामी मला घ्यायला आला, कारण वाडी ना आमच्या घरापासून 1 किलोमीटर आहे. तर मग तो म्हटला आजी मी तुम्हाला घ्यायला येतो, मग त्याच्याबरोबर मग मी चालली आता. जायचं असलं ना तर मग तो येतो घ्यायला. आणि आता ना गाडी पण व्यवस्थित चालतो, त्याचे डायरेक्ट पाय टेकतात बरं का गाडीवरून. चला स्वामी बरोबर आज पाहिलं का नातू केवढा बरोबर मी वाडीवर गेली. वाडीवरनं गाडी ठरवलेली होती, म्हणजे आमची सगळ्या भावकीची एक वाडी आहे, सगळेजण तिथे राहता, आम्ही काही जण मळ्यात राहतो. तर तिथे गाडीत बसल्यावर आमच्या सगळ्यांच्या गमती जमती सुरू झाल्या. मग सगळ्या जावा, नंतर आमच्या ह्या सुना,
या बघा आमच्या सगळ्या सुना.
आम्ही सगळे जावा जावा आहे बघा.
सासवा
सासवा पुढे बसलाय बा सगळेजण असं, सुना मागे बसलाय.
हा मागे बसल्या.
सासवा पुढेच पाहिजे ना, नाही का?
मग
सासवा पुढेच पाहिजे ना मग असं.
काय म्हणत सुनीता? हे आमचे दीर आहेत पुढे बसलेले आणि हा पुतण्या आहे. आम्ही सगळेजण गेलो, पूर्ण एक गाडी भरून घेतलेली होती, म्हणजे जवळजवळ आम्ही 10-12 जण होतो आणि गाडी तशी मोठी केलेली होती.
आता तोंड करा ना.
नातू दशाल चालत ना आपण. सगळ्या पुतणसून आहेत आणि सगळ्यांना अशा थोड्या बरोबरीच्या आहे, काही लहान आहेत. तर आम्ही अशी मजाक घेतोय. बघा आमची मंगल आहे ना, माझी जाव माझ्यापेक्षा लहान येते, तर <laughs> ती सांगते
काय काय मॅचिंग शे.
साडी आहे, साडीवर रुमाल पण मॅचिंग आहे.
हा हा.
काय
टिकली सुद्धा मॅचिंग आहे.
आणि नवरदेवाची आई आहे बरं का ही.
नवरदेवाची आई आहे का?
आजी सुनबाई आहे.
हा.
आणि त्यांची 1-2 तासापासून तयारी चालू होती.
हा का?
त्यांच्याकडे आम्हाला खूप उशीर झाला, तरी तयारी होत नाही त्यांची. त्यांनी 8 वाजता सांगितलं तर त्यांचीच तयारी झाली नव्हती.
टाइम नव्हता तेवढा.
तुमच्या अंड्रेसच्या पोळ्या राहिल्या होत्या तुका.
हा.
रात्री पोळ्या झाल्या. त्यांनी त्रास देत नाही, पण रात्री पोळ्या करून ठेवल्या.
हा.
तुम्ही मोबाईल कडे बघायचं, आमच्याकडे कशाला लक्ष देता तुम्ही?
मोठा बोल, मोठा बोल. बोला बोला. 8 वाजाने तयारी होईल का?
8 वाजता.
हा, बरं बरं.
गेल्या गेल्या लगेच अशी पद्धत असते बघा, लगेच पाया पडायला आले सगळेजण. म्हणजे त्यानं मुलीकडच्या तिच्या काही काकू असतील, मावशी असतील आणि नंतर मग मुलगी आली जरा वेळाने, तिची तयारी वगैरे चालू असेल. नवरी मुलगी आली, सगळ्यांचा तिने आशीर्वाद घेतला आणि सगळ्या ह्या सासवा आहेत, आजी सासवा आहेत. आणि मला जरा बसता येत नाही ना, म्हणून मी ना जरा कोपऱ्यात ना छोटा स्टूल घेतला त्यांच्याकडनं मागून आणि तिकडे बसली मग मी. ऐका तुम्ही कसं ना पाया पडण्यावरून पण कशी एकमेकींची मजा घेता बरं का. आणि त्यातल्या त्यात ना की तुझा मान कसा, माझा मान कसा, हे पण अगदी मस्त छान एकमेकींना सांगून बोलतात.
काय यांना पाय दुखी नाही म्हणे, आता म्हणे तुम्ही नका पडू म्हणे.
आई म्हणे मी पैसा जमा करसू म्हणे मागे.
ती पाय पडे, मी पैसा जमा करतो. तिने बहीण उभीच आहे म्हणतात.
हा.
कवळी कलोरी.
हा मग
मग नवरी कलोरी
बहीण राणी तर कवळी राव बाई कशी राव ती बहीण कलोरीच रास ना बाई.
ते पैसा मागे दावा ना भिजे ना.
मग मग
पडे तर दिसतील ना पुरी नका टाकू.
वैशू वहिनी पाय पडायची आणि वहिनी पैसा गोळा
नेमकी होळी पण झालेली आहे, नुकतीच 8 दिवस झाले, तर तिच्यासाठी ना सण पण नेलेला, म्हणजे ना मुलगी बघायचा कार्यक्रम पण झाला, म्हणजे त्यासोबतच हा सणाचाही कार्यक्रम होऊन गेला.
गडी ठेव हो.
इथे होळीचा सण होता म्हणून ना हरडा कंगण घेतलं. नंतर छानशी साडी होती, मॅचिंग बांगड्या होत्या, छान असं सगळं मेकअपचं छोटं छोटं सगळं जे काय सामान लागतं ना मुलींना ते पण घेतलं. सगळं साहित्य एका ताटात काढलं आणि एक पाट ठेवला, मध्यभागी आपली नवरी मुलगी बसणार आहे, तर ती आता येते. हे बघा डाळ्या मुरमुरेसुद्धा घ्यायचे बरं का.
बिलकुल बिलकुल. जमीन हां, वस्ती. हां. गवडा आमना खऱ्या शेतात ना सगळा भाऊबंद भाऊबंद 6 एकर जमीन घेईल होती. हां. हम्म. बिलकुल बिलकुल. हां, त्याच्यापेक्षा मोठं पाडा ते.
आत्याचा मान पहिला, तर ही आत्या बघा हळदी कुंकू देते आणि तिनेच नंतर मग सगळी पूजा वगैरे केली. हळदी कुंकू देऊन आणि नसतं छान असा सणाचा सर्व असं आणलेलं साहित्य देऊन हा कार्यक्रम झालेला आहे. ओटी भरली गेलेली मुलीची. आणि असं हे सागर संगीत असलं ना, कडच्या म्हणजे ज्या भागात तुम्ही आहात त्या भागाच्या सर्व अशा ह्या परंपरा जपण्याचं समाधान पण मिळतं आणि सगळ्याजणी एकत्र येतात, एकमेकांच्या ओळखी होतात. तिथे गेल्याने ती नातसून किंवा नातसुनीचे आई वडील यांच्या भेटीगाठी झाल्या. कार्यक्रम इथे संपन्न होतोय आणि तिकडे बघा सगळी पुरुष मंडळी बसलेली आहेत. तिचे दीर, पुतण्या आणि सर्व तिचे मामा काका सगळे आलेले होते मुलीचे. मुलीचा सणाचा कार्यक्रम झाला, नंतर सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं.
पूजाविधी झाली तर लगेचच हळदी कुंकवाचा मान असतो. हळदी कुंकू दिलंच गेलं पाहिजे. आता आमचा नातसून बघायचा कार्यक्रम झालेला होता, म्हणजे अजून बाकी आहे, पण हा जो पूजेचा कार्यक्रम होता तो झाला. नंतर सगळ्यांना हळदी कुंकू दिलं. आता महत्त्वाचं म्हणजे ही जी सून आहे ना आमची बसलेली, तिच्याच मुलाचं लग्न आहे आणि तिचीच सून बघायला म्हणजे आमची ही नातसून बघायला आम्ही आलेलो आहोत. म्हणजे असं आहे बघा, मुलगी बघायला गेलो ना, नंतर बायका जातात बघा. साखरपुडा आधी झालेला होता, नंतर आम्ही सगळ्या बायका म्हणजे ज्या जावा असतात ना त्या जातात. आता नैनिषाचा मान होता, पण नैनिषा कसं आहे साखरपुड्याला होती आणि ती आता पुण्याला असल्यामुळे मग तिच्या जागी मला जावं लागलं. जर आमची सून असती म्हणजे पुतण सून तर मलाच जावं लागलं असतं, पण नैनिषाची सून आहे ही, पण असो नैनिषा साखरपुड्याला होती, तेवढंही एक भरपूर झालं. आमच्या ना ह्या जावांच्या सुना पण मुलं लहान असल्यामुळे घरी येत. आमच्या अनिताची पण आता सून यायची बाकी आहे. चला आता आम्हाला जेवायला वाढलेलं आहे.
एक एक बसा. कोराच्या टाकी दा लगेच दूध निघ जाते ना.
का बरं खीर नाही किती?
फिर मग कोराच्या टाकी दिला का दूध निघ जाईल.
मस्त खीर, पुरणपोळी, आमटी, भात, छान असं सागर संगीत जेवण होतं. सगळ्या विणी त्यांच्या आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला आणि खरंच एकदम लगबग होती बरं का. सगळ्या बायका नुसत्या अशा पटपट पटपट सगळं करत होत्या. सगळ्याजणी म्हणजे मुलीकडच्या बरं का, सगळ्या जमलेल्या होत्या. खूपच म्हणजे भारी अगदी आदर सत्कार. जेवण वगैरे झाले आमची आणि थोडंसं आराम केला आणि बसलो होतो. हां, तुमच्या सगळ्याच त्या आलेलो होतो ना, तेवढ्यांना सगळ्यांना साड्या आणलेल्या होत्या त्यांनी, अगदी एकसारख्या साड्या होत्या. यानंतर हळदी कुंकू झालं. नवरी मुलगी खूप सुंदर आहे, खूपच गोड दिसते, <laughs> खूपच छान आहे, <laughs> खूपच गोड आहे. सगळं आवरल्यानंतर आमच्याजवळ येऊन बसली. आमची जेवणं वगैरे झाली. छान अशा गप्पा मारत होतो आम्ही सगळे. जाण्याची वेळ आली म्हटलं सगळेजण निघायची तयारी करत होते. मग नवरी मुलगी आली आणि पाया पडायला सगळ्यांच्या. शेवटी कसं असतं, निघताना सगळ्यांच्या वडीलधाऱ्यांच्या पाया पडतात. तर चला आमची निघण्याची वेळ आता आलेली आहे. सगळं चाललो ना आता, बाय बाय करा ना सगळ्यातले. बाय. ही आमच्या नातसूनची आई आहे बरं का, म्हणजे आमची नाती आई. चला.
या या पोरी चरी किती ना काय का दाड्या पडी गेल्या. म्हणे पोरी जेवण येत का उपाशी ते सुद्धा पाय नाही.
काय ना, आम्ही खरं बी भारी होती बहीण जोड खरं बी.
हा बाई. चला आता गाडीत बसलो, आता सुरू झालेलं आहे आमचं सगळ्यांचं एकमेकांना <laughs> बोलणं. उंचवाड ते चिखलोळ प्रवासभर एकमेकांच्या गप्पा संपत नव्हत्या. तर चला व्हिडिओ व्लॉग मात्र मोठा होणार आहे म्हणून म्हटलं आता इथेच थांब. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा नाचून बघायचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये.